ही निषेध रॅली अरेंज केली असा अगेन्स्ट बाबू आजगावकर हे जे अपशब्द वापरल्या आमच्या आमदार एम एल ए प्रवीण आलेकर यांच्या त्या अगेन्स्ट त्याखीर आई आम्ही हंगा जमलेले असा आणि त्यांचा निषेध असो व्यक्त करतात त्यांची जी पॉलिटिक्स असा ती खूप जुनी ज्लली असा ती जुनी पॉलिटिक्स आता पेड्यात चलपना सगळ्यां सगळ्या आमच्या युथां नमस्कार सगळे आज एका उल्याचेर हे सगळे युथ आमचे पेडण्याचे जमलेले असा तर हे जे आमच्या पेडण्याचो आमदार सध्या असा तो आपले काम त्याचे चालूच असा ते आमकां तेचो काय हे ना पण जो पयलीचो आमदार हिसर जो डेप्युटी सीएम जाऊन गेल्लो त्यांनी आता परत हांगा येता येता करीत सत्तावीस योपासून तसो खूप टायम आ तुझे तू तु यो काम कर आणि तू घे नू रे ते तू पहिली देता आणि ह्या सध्या आलेला आदाराचे तू असे नाका रे म्हणप आणि तेका कमी खरी करप हे त्यांनी करूक जायना जो भारतीय जनता पार्टीचं आमदार असा त्याचे काम सदा चालू असा सगळ्या युथांकू खबर आहे त्याचे काम तरेन चालू आहे त्या खातीरूच आज इथले यूथ हांगा पेडणे जमलेले असा आमकां आमदाराचे असे फोन ना तसे काय ना स्वतः यूथ सगळे आता एका हेनी येलेले असा तर सगळ्यांना हा रिक्वेस्ट करता आम्ही असेच ज्या आमचा आमदार असा त्या आमदारा फाटल्या राहूक आणि हे दोन दिवस फाटल्या दोन दिसा पहिली जो इन्सिडंट धारग घडलेलो त्या इन्सिडेंटाचे जो डेप्युटी सीएम पहिली जो जे हे उलय तिनी तो तसताना पहिले असे खूप जाताले की हा आता उल उल शकना कित्याक तेका खबर हा आपण असताना किंवा किंवा झालेलं चार इन्सिडंट घडलेले त्यांना त्यांनी किती न्याय दिलो त्यांना आणि आता सध्या आमचे पेडण्याचे पुलीस स्टेशन आहात ते बऱ्या तऱन्न काम करता त्यांना त्यांचा बरं सपोर्ट आता त्यांच्यानी जी घटना धारगळ घडलेली त्यांच्यानी सात ते आठ वरां भरून ते एक्युजाक हाडलेला असा सो हा बाबू आज इतकंच सांगू सोता त्यांनी पेडण्या आता चढ धोळ करू नका पार्टीन तुका जागा दिल्ली आसा त्या जागेचे पूर राव हांगा जो सध्या आमदार असा तो आपले काम करता आणि पेडण्याची जनता योग्य वेळ योग्य तो निर्णय घेतली